नमस्कार, मी मोहोळ तालुका विधिज्ञ संघ यांचा अध्यक्ष आहे. आता चालू वर्षी एक अत्यंत प्रचंड वृष्टी झालेली आहे. त्यामुळं तालुक्यात पावसानं थैमान घातलेलं आहे आणि त्यामुळे सीना नदीला आहे हा महापूर आलेला आहे आणि त्या सीना नदीच्या गावालगतचे जे शेती आहे वाहून गेलेले आहे, घराशीला वेढा पडलेला आहे. त्या सीना नदीकाठी राहिलेले सर्व बांधव म्हणजे संकटात आहेत आणि त्यासाठी मोहोळ वकील संघातर्फे त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी वर्गणी गोळा केली आणि त्यांना जीवनावश्यक वस्तू जे आहे त्यांचा पुरवठा आम्ही तिथं जाऊन केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून मोहोळ वकील संघाने हे काम केलेलं आहे आणि यापुढेही असंच काम करत राहणार आहे. जिथं जिथं नैसर्गिक आपत्ती येईल तिथं सर्व आपल्या बांधवासोबत मोहोळ वकील संघ यापुढेही राहणार आहे. त्या दृष्टीने एवढं सांगतो. त्यांना सर्वांनी आणि तालुक्यातल्या सर्व लोकांनी या पूरग्रस्तांना मदत करावी असंही मी त्यांना आवाहन करतो.
या अगोदर काय सामाजिक उपक्रम?
नाही, या अगोदर नेहमीच सामाजिक उपक्रम केलेला आहे आणि जिथं जिथं वकिलांची आवश्यकता आहे सामाजिक, तिथं नेहमीच वकील बांधव मदत करत आलेले आहे.
नमस्कार. खरं तर या मोहोळ तालुक्यामध्ये जर नैसर्गिक असू द्या किंवा मानवनिर्मित असू द्या, कधीही आपत्ती आली तर मोहोळ वकील संघ हा नेहमी या तालुक्याच्या बरोबर राहिलेला आहे. ज्या ज्या वेळेस या मोहोळ तालुक्यावरती नैसर्गिक असू द्या, मानवनिर्मित असू द्या, अशी काही आपत्ती आली तर आमचा मोहोळ वकील संघ हा नेहमी तालुक्याबरोबर राहिला आहे. गेल्या 3-4 दिवसामध्ये खरं तर ह्या पुराचं थैमान माजून ह्या मोहोळ तालुक्यावर जी काही नैसर्गिक आपत्ती आली यामध्ये सकाळीच आमच्या अध्यक्ष आणि आम्ही सर्व वकील मंडळी बसलो आणि विचार केला की आम्ही कॉन्ट्रीब्युशन केलं आणि त्यातून या पूरग्रस्त भागातील नागरिकांना आपण मदत करायचं ठरवलं आणि त्या अनुषंगानं आम्ही त्यांना खाऊ वगैरे हे सगळं वाटप करायचं सामान आणलं आणि वाटप केलं. आणि यापुढंही ही मोहोळ वकील संघ जो आहे या तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाशी या तालुक्यातल्या लोकांच्या बरोबर राहणार आहे.